आज आपण बनवणार आहे वांग, बटाटं आणि shimla mirch mix bhaji करूया. साहित्य: एक वाटी शेंगदाण्याचं कूट, लसूण पाकळ्या, हळद, मीठ, मिरची, कांदा लसूण मिरची पावडर आणि एक छोटा कांदा, कोथिंबीर. चला तर मग पाहूया आपण भाजी. कांदा पहिलं कांदा टाकूया, मग लसूण, जिरं, तेल टाकून पाहूया, रेसिपीच पाहूया. चला मग आपण कढई ठेवली, गॅस चालू करून त्याच्यात तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल टाकलं तर जिरं मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग आपण लगेच कांदा टाकून घेऊया. हे पहा, मग आपण हे जो ठेचून घेतलाय ना, असा मोठा मोठा ठेचून घ्यायचा. हा लसूण पण तेलात टाकून घेऊया. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण तेलात टाकूया, म्हणजे आपला भाजी छान होईल. दोन मिनटं फ्राय होऊ देऊया. हे पहा, आता दोन मिनटं झालेलं आहे. आता आपली छान असं फ्राय करायचं आणि आता आपण शिजण्यासाठी ग्लासाने एक ग्लास पाणी टाकलं ना, छान शिजते. आता आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनिटांनी आपण पाहूया. हे पहा, आपली आता पाच मिनिटांना भाजी शिजली आहे. थोडासा आपण रस्सा पण ठेवूया. भाताबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते. पाच मिनिटात शिजली आहे. हे पहा, बटाटे सगळे असे नरम नरम होत आहेत ना, खूप छान लागते भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खायला. तयार आहे आपली भाजी, मिक्स भाजी.